बुलेटिनची सुरुवात करूयात आज दिवसभरातल्या सगळ्यात मोठ्या बातमीनं. बातमी आहे अभिनेता सलमान खानच्या घरी झालेल्या गोळीबाराच्या संदर्भात. अभिनेता सलमान खानच्या वांद्र्याच्या घराबाहेर गोळीबार झालेला होता. गॅलेक्सी अपार्टमेंटच्या बाहेर सकाळी पाच वाजता हा गोळीबार झाला. दोन अज्ञातांनी सलमानच्या घराबाहेर सहा राऊंड फायर केल्यानं खळबळ माजली आहे. दुचाकीवरून आलेल्या व्यक्तींनी हा गोळीबार केला. सहा राऊंडपैकी एक गोळी सलमान खानच्या बंगल्याच्या गॅलरीत मारण्यात आलेली आहे. गोळीबाराचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सलमान खान यांच्याशी फोनवर चर्चा केली. सलमानच्या सुरक्षेत वाढ करण्याच्या सूचनाही त्यांनी दिलेल्या आहेत. तर गोळीबार करणाऱ्यांचा पोलिसांकडनं शोध सुरू आहे. अशातच पोलिसांना एक महत्त्वाची लीड मिळाली आहे. गोळीबारात वापरण्यात आलेली दुचाकी पोलिसांना सापडलेली आहे. पोलिसांच्या फॉरेन्सिक टीमकडनं याचा अधिक तपास सुरू आहे. या गोळीबारामागे बिष्णोई गँग असल्याचा संशय व्यक्त केला जातोय, कारण या गँगनं अनेकदा सलमानला धमक्या दिलेल्या होत्या. गोळीबारानंतर सलमानच्या घराबाहेर पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आलेला आहे.
सलमान खानच्या अ, घराबाहेर जो गोळीबार झालाय ते दुर्दैवी प्रकार आहे. मी स्वतः सकाळी सात वाजता पोलीस आयुक्त, लॉ अँड ऑर्डरचे अधिकारी यांच्याशी स्वतः बोललो. सलमान खानच्या सुरक्षेची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या आणि मी स्वतः सलमान खानशी देखील बोललो, त्यांनाही दिलासा दिलेला आहे. कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेणाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही, त्याच्यावर कडक कठोर कारवाई होईल. ज्यांनी केलंय त्याला आमचे पोलीस तात्काळ पकडतील.
इसके लिए हमने टीम बनाई है, एफ I R register हो रहा है. इन्वेस्टिगेशन के लिए हमने बहुत सारी टीम्स बनाई है, सारे एंगल से इसका इन्वेस्टिगेशन हो रहा है और निश्चित ही हम जल्दी ही दोनों आरोपी को पकड़ेंगे.
कुल कितनी राउंड फायरिंग की गई सर, और क्या सलमान खान के बालकनी के यहाँ पे फायरिंग फायरिंग की गई? टोटल कितनी फायरिंग हुई?
घर के सामने फायरिंग हुई है, हवा में इन्होंने फायरिंग की थी.
कुल कितनी फायरिंग?
और चार पांच राउंड फायर हुए.
सर, अब तक क्या अपडेट है, कौन लोग थे, कुछ पता चल पाया, कहाँ से आए थे?
अब तक कौन थे इसका पता नहीं चल पाया है, बट उसके लिए हम अभी हमारी तरफ से इन्वेस्टिगेशन के लिए बहुत सारी टीमें बनाई गई है.
जर गोळीबार होत असेल तर अब की बार गोळीबार सरकार, जे मी अनेक महिने म्हणते, त्याच्यावर आणखीन एक शिक्कामोर्तब झालेला आहे. कारण तुम्हाला आठवत असेल की काही महिन्यापूर्वी एका पोलीस स्टेशनमध्ये सत्तेत असलेल्या आमदारांनी गोळीबार एका पोलीस स्टेशनवर केला होता. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये राहून जर हे हिंमत करत असतील गोळीबार करायची, तर रस्त्यावर गोळीबार म्हणजे सत्तेतल्या लोकांना मला वाटतं फार काही वाटणारच नाही.
त्या संदर्भात पोलीस तपास करता आहेत. ज्यावेळेस त्या संदर्भात योग्य माहिती मिळेल त्यावेळेस माहिती दिली जाईल. मला असं वाटतं की त्याच्यावर कुठली अटकलबाजी करणं योग्य नाही.
सलमानच्या घराबाहेर जो गोळीबार झालेला आहे त्याचा नेमका घटनाक्रम काय आहे ते आपण पाहूयात आता. पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी गॅलेक्सी अपार्टमेंटच्या बाहेर गोळीबार झालेला आहे. दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञातांनी गोळ्या झाडल्या. दोन्ही आरोपींचे चेहरे हेल्मेटने झाकलेले होते. दोन्ही आरोपींनी तब्बल सहा राऊंड फायर केलेले आहेत. सलमानच्या घराबाहेरचं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल तुकडी करून तपास सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी यानंतर सलमान खानसोबत चर्चा केलेली आहे. आरोपींच्या तपासासाठी पोलिसांनी वेगवेगळ्या टीम गठीत केलेल्या आहेत. आरोपींच्या विरोधात पोलिसांनी एफ I R सुद्धा नोंदवलाय. मुंबईचे जॉईंट सी पी यांनी सलमानच्या घरी जाऊन भेट दिलेली आहे, त्याला आश्वस्त केलेलं आहे आणि त्याच ठिकाणाहून त्याच्या घरातनं जो गॅलरीमध्ये गोळीबार झालेला होता घटनास्थळावरनं एक जिवंत काडतूसही पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलिसांच्या पंधरा ते वीस टीमकडनं तपास सुरू आहे. बेसिकली लॉरेन्स गँग आणि सलमान याच्यातला नेमका काय वाद आहे किंवा याच्यामागे लॉरेन्स गँगचा हात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. आतापर्यंत लॉरेन्स बिश्नोईनं तीन वेळा सलमानवरती हल्ल्याचा प्रयत्न केलेला आहे. सलमान खानचं घर, फार्म हाऊसची याआधी त्यांनी रेकी केलेली होती. याआधी सात धमकी दिलेल्या सात जणांना अटक केलेली आहे. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल तुकडीकडनं याचा तपास सुरू आहे. काउंटर इंटेलिजन्सकडूनही तपास सुरू करण्यात आलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सलमान खान काळवीट शिकार प्रकरणात अडकलेला होता. काळवीटच्या हत्येमुळे बिश्नोई समाजाचा अवमान झाल्याचा दावा केला जातोय. गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईनं दोन हजार अठरामध्येच सलमानच्या हत्येचा कट रचला होता. आतापर्यंत तीन वेळा सलमानवर हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. बिश्नोई गँगकडनं सलमान खानचं घर, फार्म हाऊसची रेकी करण्यात आलेली होती. धमकी प्रकरणात सात जणांना अटकही करण्यात आलेली होती.
अधिक माहिती जाणून घेऊयात. आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत थेट जोडल्या गेलेल्या आहेत सलमानच्या घराबाहेरनं. प्रणाली, आता या सगळ्या प्रकारानंतर पोलिसांचा बंदोबस्त तिथे कसा वाढवण्यात आलेला आहे, अतिरिक्त सुरक्षा कशी देण्यात आलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी चर्चा केलेली आहे, जॉईंट सीपी सुद्धा घरी गेलेले होते, त्यामुळे आता तिथली नेमकी परिस्थिती कशी आहे, वातावरण नेमकं कसं आहे?
मुळातच सलमान खानचं जे घर आहे हे कायमच येणाऱ्या जाणाऱ्या किंवा जे त्यांचे चाहते आहे त्यांच्या गर्दीनं फुललेलं आपल्याला बघायला मिळते. परंतु आज इथं जी गर्दी आहे ती नेहमीपेक्षा जास्त आपल्याला बघायला मिळते, कारण आज एवढी मोठी घटना जी आहे ती या ठिकाणी घडलेली आहे. सलमानला बघण्यासाठी येणारी लोकं जी आहेत ती दररोज खरं तर इथे मोठ्या प्रमाणावर गर्दी करूनच असतात, परंतु आज मात्र कारण दुसरं सुद्धा आहे. एवढा मोठा अभिनेता जो आहे त्याच्या घरावर अशा पद्धतीनं हल्ला होणं ही गोष्ट सगळ्याच भारतीयांसाठी एक धक्कादायक अशी बातमी म्हणावी लागेल आणि त्या दृष्टीने आपण पाहतो आहोत की इथं गर्दी वाढलेली आपल्याला बघायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सकाळपासूनच महाराष्ट्रातल्या पोलीस दलाचे सगळे वरिष्ठ अधिकारी सकाळपासून इथं येऊन गेलेले आहेत. त्यांनी सगळ्यांनी सलमान खान यांच्याशी संवाद साधला आहे. मुख्यमंत्री यांनी सलमान खानशी संवाद साधून त्यांची सुरक्षा वाढवण्याचं आश्वासन दिलं आणि त्यानुसार कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्त इथं सकाळपासूनच लावण्यात आलेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की लॉरेन्स बिश्नोई जी गँग आहे त्यांच्याकडनं हल्ला केला गेला असल्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते, कारण याच्यापूर्वी अनेक वेळा सलमानला याच गँगनं धमक्या दिलेल्या आहेत आणि त्यामुळे आजच्या कटामध्ये सुद्धा त्याचाच हात असल्याची शक्यता वर्तवली जाते. इतकंच नाही तर एका फेसबुक अकाउंटवरनं या सगळ्या गोळीबाराची जी जबाबदारी आहे ती स्वीकारण्यात आलेली आहे. आता ते अकाउंट फेक अकाउंट आहे, खरं अकाउंट आहे याची सध्या पोलीस संपूर्ण चौकशी करतायत. जे जे दोन हल्लेखोर होते किंवा जे दोन गोळीबार करणारे इसम होते त्यांच्या शोधासाठी मुंबई पोलिसांनी पंधरा ते वीस तुकड्या तयार केलेल्या आणि त्यांच्या माध्यमातून ह्या दोन जे आरोपी आहेत त्यांचा तपास केला जातो आहे. एकूणच जर आपण बघितलं तर.
अगदी खरे प्रणाली, या दोन आरोपींचा तपास केला जातोय. त्यामुळे आपण जर बघितलं तर आतापर्यंत फक्त सलमानला धमक्या दिल्या जात होत्या, मात्र आता थेट त्याच्या घराबाहेर गोळीबार झाल्यामुळे या प्रकरणाचं गांभीर्य वाढलेलं आहे. प्रणाली, या तुझ्याकडनं वेळोवेळी या प्रकरणातले अपडेट घेतच राहूया. तुर्तास धन्यवाद.